मी स्वतःला मोठा समजणारा कोण व्यक्ती नाही, मी फार लहान व्यक्ती आहे. मी माझे प्रयत्न करतोय. मी अगोदर एकत्र लढायचे प्रयत्न केले, त्यानंतर स्वबळावर आता मी माझ्या पक्षाचं काम करतोय. त्याच्यामध्ये मी कोण आहे यापेक्षा माझ्या पक्षाला यश कुठे मिळेल, कसं मिळेल, इकडे माझं लक्ष आहे.
रवींद्र चव्हाण यांनी 2 नंबर हे उपमा देऊन एकनाथ शिंदेना कुठेतरी डिवचण्याचा प्रयत्न केला आहे का?
मी म्हणून म्हटलं ना, हे कोडवर्डमध्ये असं नका बोलू. <clears throat> कोडवर्डमध्ये बोललं तर काय होतं, शंका येते की तुमच्यामध्ये काय ताकद नाही आहे का नाव घ्यायची, अशी शंका येते ना. मी कसं नाव घेऊन बोलतोय, बोला ना नाव घेऊन. कोणी थांबवलंय तुम्हाला? आता तुम्ही एवढ्या मोठ्या पदावर आहात तर तुम्ही बिनधास्तपणे बोललं पाहिजे. तुम्ही म्हणताय ना तुम्ही एक नंबर, मग एक नंबर सारखं वागा ना, नाव घेऊन टाका. तुमचे जे मनात आहेत ना त्या सगळ्या विषयामध्ये ते सगळे विषय बाहेर काढा. असं बोलून साहेब ह्याला काही अर्थ नाही, ह्याला उत्तरच नाही. तुम्ही किती जरी फिरून फिरून विचारलं तरी नाव न घेता जो माणूस बोलतो, नाव घेऊन बोलायची हिंमत लागते आणि ती आम्ही दाखवू शकतो. आता त्यांनी दाखवायची आहे.